सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे खैराळा त्यागु वटिका हे देखील एगा परमेश्वर पुरुपाननुत्यागू पादत्रणांचा परित्याग करणे घाला घाला दंडवते कंस पूर्ण तळवली या गावावरून सर्वज्ञ स्वामी पुढे खैराळा या गावी पोहोचले गावाच्या पलीकडे आसन झाले मग स्वामींचे श्रीचरण प्रक्षाळण झाले गुळणा झाला व खेडा समर्पित झाला तिथून पुढे नावेक म्हणजे थोडेसे पुढारे म्हणजे पुढे स्वामींनी बीजे केले तेव्हा साळेचा कळसू म्हणजे मंदिराचा कळस परमेश्वरपुरामध्ये राजमुठात वास्तव्यास असलेल्या श्री प्रभूबाबांच्या राजमुठाच्या मंदिराचा कळस सर्वज्ञ स्वामींनी पाहिला साळेचा कळसू म्हणजे जुन्या काळात मंदिरामध्येच शाळा भरत असल्यामुळे साळेचा कळस असे म्हटले त्याचा कळस पाहिला आणि त्याच क्षणी सर्वज्ञ स्वामींनी उपानो फेडिलिया म्हणजे पादत्राणांचा परित्याग केला आणि स्वामी चांगदेव भटांना म्हणतात बटिका हे देखील एका परमेश्वरपूर तेथील मंदिराचा कळस दिसत आहे इथे सर्वज्ञ स्वामी माय राऊळ बाप राज्य करीत आहेत असे श्रेदपूर दाखवले व असे चांगदेव भटांना म्हणून स्वामींनी ज्या क्षणी मंदिराचा कळस दिसला त्याच क्षणी दोन्ही शिखर जोडून क्षय केले म्हणजे दोन्ही हात सोडून मस्तकाला लावून जय केले आणि ते पाहून सांगदेव भटांनी पण जय केले तेव्हा सर्वज्ञ स्वामी म्हणतात हे काय जय केले ते पाहून तेव्हा तुम्ही असे न करता म्हणजे आठी अंग जमिनीवर ते कहून दोन्ही हात पुढे करून हात सोडून दंडवत घालावे म्हणून घाला घाला ते असे स्वामी म्हणतात सांगदेव भटांनी दंडवत घातले मग सर्वज्ञ स्वामी श्री प्रभूबाबांची महिमा निरोपण करीत करीत पुढे परमेश्वरपुराशी बीजे केले अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी पादत्राणांचा त्याग करून परमेश्वरपुराकडे दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे महानुभावांची काशी म्हणजे परमेश्वरपूर तिथे जात असताना कसे जावे मंदिराचा कळस दिसताच काय करावे तेथील महत्व कसे राखावे व जात असताना काय आठवावे असे श्री परमेश्वरपुराचे महात्म स्वामीनी स्वत आपल्या सर्वांसाठी चांगदेव भटांना करून निरोपण केले म्हणून स्वामींची ही शिकवण व कृती आपल्या जीवनाला आकार देणारी आहे श्री गुरूंच्या भेटीला जात असताना कसे जावे व तिथे गेल्यावर तेथील पावित्र्य कसे राखावे हे शिकवले आपण जर हा आदर्श आपल्या जीवनात तर मला तर नक्कीच परमेश्वरपुराला गेल्याचे पुरेपूर जीवन घुमटे आपल्या पदरी पडणार सर्वज्ञ स्वामींनी शिरदपुराचे तेवढे पावित्र्य राखले की खैराला या गावातच पादत्राणांचा परित्याग केला तिथे उपाहनो घालून प्रवेश केला नाही एवढे महत्व व पावित्र राखणे आणि मंदिराचा कळस दिसताच दोन्ही हात जोडून मस्तकाला लावून जय केले व चांगदेव भटांना दंडवत घालण्यास सांगितले कळस दिसताच दंडवत घालावे हा महत्वपूर्ण विधी स्वामींनी सांगितला आपणही सर्वज्ञ स्वामींचा हा आदर्श ही शिकवण म्हणजे दंडवत घालूया जसे स्वामी भटांना श्री प्रभूबाबांच्या लेळा व महिमा निरोपण करत होते तसेच आपणही स्थान वंदन करण्यासाठी निघालो हो प्रवासात आहोत त्यावेळेस इतर गप्पा गोष्टी न करता तेथील स्थानाच्या लेळा आठवल्या पाहिजे चांगदेव भटांना दोन्ही देवाचे सन्निधान दोन्ही देवाचे दर्शन प्राप्त झाले असे आपले भाग्य नाही पण जे सर्वज्ञ स्वामींनी निरोपण केले व आचरण्यास सांगितले तो आदर्श सर्व सत्संग जिज्ञासू वाचक आपल्या जीवनात उतरवतील ही अपेक्षा बाळगते दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका